श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात कोणती कामे करू नये? मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरात शेष नागाच्या पलंगावर बसले होते. तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे. माझ्या या शंकेचे निराकरण फक्त तुम्हीच करू शकता. भगवान विष्णू म्हणता, हे प्रिये, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती नडगमगता मला विचार. मी तुझ्या सर्व शंकांचे निरसन करीन. हे परमेश्वरा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कामे करू नये ज्यामुळे तिला अपराधी वाटेल? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तू मानव जातीच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्या या सर्व प्रश्नांची उत्तरे देव शर्मा यांच्या प्राचीन कथेतून मिळतील. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. पती पत्नीने ही कथा लक्षपूर्वक ऐकावी, कारण त्यांना सौभाग्य प्राप्त होत असते. म्हणूनच हे देवी, तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐका. देवी लक्ष्मी म्हणते, हे देव शर्मा कोण होते? त्यांचे आचार आणि विचार काय होते? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. भगवान विष्णू म्हणता, हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात देव शर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. देव शर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यात सदैव तयार असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत होते. तो रोज यज्ञ, दान आणि सायंकाळची पूजा करत असे. त्याला प्राणी, पुत्र, मित्र, नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले होते. देव शर्मा यांच्या पत्नीचे नाव भावना होते. ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एके दिवशी देव शर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्यांनी तेथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देव शर्मा यांनी सर्व ब्राह्मणाची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले.
आणि सर्वांना वस्त्रे इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देव शर्माला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र आणि अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण देऊन ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला. तेव्हा त्याला एक कुत्री आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत असताना दिसले. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली, तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ते कुत्री आणि बैल त्याचे आईवडील होते, जे मागील जन्माच्या पापामुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरे तर माझे आई वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आले आहे. या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा प्राण्यांचे शरीर मिळाले? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याने स्वतःच्या पालकांचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकता. म्हणूनच सकाळ होताच देव शर्मा स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठ यांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वसिष्ठ ऋषींनी देव शर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोस. तुझ्या दुःखाचे कारण काय आहे ते मला सांगा. देव शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझा जन्म सफल धन्य झाला आहे. हे मुनेश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणता, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरी न डगमगता विचार, मी तुमच्या शंकांचे नक्कीच निरसन करेन. मग देव शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांना मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आले. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना आहे. आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेल्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्या दुधात त्यामुळे विष निर्माण झाले. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध पिऊन टाकले.
जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या. मला खूप वेदना होत आहे, म्हणूनच मी दुखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी मी या ब्राह्मणाचा बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी झालो आहे. मग देव शर्मा म्हणू लागले, माझे आई वडील असे कुत्री आणि बैलासारखी बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हती. मला काळजी वाटत होती की मी कधीच कोणतेही पाप केले नाही, नेहमीच धार्मिक कार्य केले, तरी पण माझ्या आई वडिलांना असा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योग सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्याच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी. तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाच्या आई वडिलांचे मागील जन्माचे कर्मफळ पाहतात आणि देव शर्माला म्हणून लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आई वडिलांनी त्याच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले आहे. या पापामुळे त्याची आज अशी अवस्था झाली आहे. देव शर्मा सांगतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया सविस्तर सांगा, मला जाणून घ्यायच आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मणा, लक्षपूर्वक ऐक. हा बैल जो तुझा बाप आहे, मागील जन्मात ते कुंभी नगरचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपास करून भोजन केले. व्रताच्या दिवशी दान धर्मही केला नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधीही चारा दिला नाही. त्यांनी आपल्या पितरांचे श्राद्धही नीट केले नाही. त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईशी मासिक पाळीच्या वेळी संबंध ठेवला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळी असतानाही जेवण बनवले. धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला पाणी अर्पण केले. या कारणास्तव हे एक महापाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात स्त्री 3 दिवस अपवित्र असते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या 3 दिवसात केसही धुवू नये. यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळीत असलेल्या स्त्रीसोबत शारीरिक संबंध ठेवू नये.
जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्येचे पाप करतो. ब्रह्महत्येचे पाप मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरात 3 दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी अंघोळ केल्यावर मासिक पाळीचा स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे, दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहू नये. पतीजवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. गुरु वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल बनून जन्माला आला आणि आई कुत्री म्हणून. देव शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, आता कृपया माझ्या माता पिताच्या उद्धारासाठी उपाय सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मणा, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण कर. आई वडिलांच्या उद्धारासाठी दान कर. आईची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आई वडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तेच करतो आणि मग त्यांचे आई वडील सर्व पापांपासून मुक्त होता. भगवान विष्णू म्हणता, हे देवी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळी आलेल्या स्त्रीने कोणती कामे करू नये. आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगात काल नावाने प्रसिद्ध राक्षस होता. तो राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एके दिवशी वृत्रासुरासह सर्व राक्षस स्वर्गलोकात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते, जे देवता सहन करू शकले नाही आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना राक्षसांचा पराभव करण्याचा उपाय सांगितला की तुम्ही या क्षणी महर्षी ऋषीकडे जा, तुम्हाला ते त्यांच्या शरीराच्या हाडांपासून बनवलेले शस्त्र देतील. त्या शस्त्राचा वापर करून तुम्ही रुद्रसुराचा वध करू शकाल. महर्षी त्यांच्या आश्रमात जातात आणि प्रार्थना करतात व त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षीजींनी आपल्या शरीरातील हाडांपासून शस्त्र तयार करताना त्या अस्त्रापैकी एक वज्र नावाचे शस्त्र तयार करून दिले. ते भगवान इंद्रांनी धारण केले. सर्व देवता रुद्र असुरांशी युद्ध करण्यासाठी निघतात. देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध होते. सर्व देव दानवांशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात. अग्निदेवाला आगीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. अग्नीच्या प्रभावामुळे शरीराचा प्रत्येक अवयव जळू लागतो. मग वरून देव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस दैत्य आणि देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासूर समोरासमोर येतात.
दोघांमध्ये युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्रा आपल्या वज्राच्या जोरावर रुद्रसुराचा अंत करतो. राक्षस रुद्रसुराचा मृत्यू होताच ब्रह्महत्या त्यांच्या शरीरातून बाहेर पडते आणि इंद्राचा पाठलाग करू लागते. मग ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करते. त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्याचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात आणि ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, हे परमपिता, आतापर्यंत मी वृद्धसुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या. इंद्राणी त्याचा वध केल्यानंतर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्यावी जेथे मी राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्म, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्रह्महत्येचा वध केल्यानंतर एक चतुर्थांशचा भाग अग्नीच्या आत राहील. जो व्यक्ती अग्नीला यज्ञ मानत नाही, तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करा आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील. जो पाण्यात मूत्र किंवा विष्ठा करतो, तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश करा. मग तिसरा भाग झाडे, वृक्ष आणि झाडांमध्ये राहील. जो विनाकारण कोणीही वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवांनी अप्सरांना बोलावून सांगितले, हे अप्सरानो, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग स्वीकार करा. अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपा करून सुटकेचा काही मार्ग सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरानो, जो कोणी मासिक पाळीमध्ये स्त्रीशी संभोग करेल त्यांच्या अंगात ब्रह्महत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्याचे चार भाग होते आणि एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडांमध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो तो त्याच ब्रह्महत्याचा भाग होतो. त्याला ब्रह्महत्याचा वध केल्याचा अपराधीपणा वाटतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळीमागील कथा सांगितली आहे आणि मासिक पाळी स्त्रीने कोणती कामे करू नये इत्यादी सुद्धा माहिती सांगितली आहे. महालक्ष्मी म्हणते, हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मी पण तुम्हाला वचन देते की मासिक पाळीच्या वेळी पूजा करणारी कोणतीही स्त्री तसेच मासिक पाळीच्या काळात पतीशी संबंध ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी कधीच प्रवेश करणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात महिलांनी ही कामे करू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर मी तुमची क्षमा मागतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तसेच व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. अजूनही तुम्ही स्वामींचे बोल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार.